तुम्ही मुंबई शहरमध्ये राहताय आणि तुम्ही या योजनेसाठी अर्ज केला असेल तर तुम्हाला साठ हजार रुपये मिळतील आणि तुम्ही तालुक्याच्या ठिकाणी केला असाल तर तिथं तुम्हाला अडतीस हजार रुपये मिळतील.
नमस्कार मित्रांनो, मी युवा मंच प्रतिनिधी सागर शिर्के तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो आणि आपल्या बरोबर आहेत सहाय्यक आयुक्त श्री संतोष चिकणे सर. तर नक्कीच सर, तुमचं सर्वप्रथम आमच्या आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि सर, आम्हाला आज पंडित दीनदयाळ स्वयं योजना जी आहे त्याबद्दल आम्हाला माहिती पाहिजे आहे. तर आमचा महत्त्वाचा प्रश्न असा आहे की या पंडित दिनदयाल उपाध्याय स्वयं योजना ही योजना नेमकी काय आहे आणि या योजनेची ध्येय आणि उद्दिष्ट काय आहेत?
तर भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजातील केंद्रभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे जे विद्यार्थी आहेत, वसतिगृहामध्ये प्रवेश मिळालेला नसतो नाही आहे, अशा विद्यार्थ्याला केंद्रित ही योजना आहे, फक्त धनगर समाजापुरती. म्हणजे या आता पूर्वी आपण याच्यामध्ये सावित्रीबाई आधार योजनेचं पाहिलं, त्याच्यामध्ये आपण इतर इतर मागास प्रवर्ग, विशेष मागास प्रवर्ग आणि विमुक्त जाती भटक्या जमाती, पण याच्यामध्ये विमुक्त जमातीपैकी क पैकी धनगर समाजाचे जे विद्यार्थी आहेत आणि ते व्यावसायिक पाठ्यक्रमामध्ये शिक्षण घेत आहेत त्यांच्यासाठी ही योजना आहे.
लाभाचे स्वरूप आम्हाला थोडं सांगा.
याच्यामध्ये भोजन भत्ता, निवास भत्ता, निर्वाह भत्ता रुपये अडोतीस हजार, त्रेचाळीस हजार, एक्कावन्न हजार किंवा साठ हजार तुम्ही ज्या ठिकाणी राहता किंवा ज्या ठिकाणी तुम्ही शिक्षण घेताय त्यानुसार असे दर आहेत की जे वर्षभरासाठी तुम्हाला मिळू शकतात. म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही मुंबई शहरमध्ये राहताय आणि तुम्ही या योजनेसाठी अर्ज केला असेल तर तुम्हाला साठ हजार रुपये मिळतील आणि तुम्ही तालुक्याच्या ठिकाणी केला असाल तर तिथं तुम्हाला अडतीस हजार रुपये मिळतील.
सर, या योजनेची अंमलबजावणी कशी होणार आहे तर त्याबद्दल आम्हाला थोडी माहिती सांगा.
मुळात या योजनेचा जो भटका जमातीपैकी धनगर समाजाचा विद्यार्थी असावा, तो वसतिगृहामध्ये प्रवेश घेण्यासाठी पात्र असावा, तो महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा, त्याच्याकडे धनगर समाजाचा असल्याचा म्हणजे भटक्या जमाती क चा दाखला असावा जातीचा, आणि त्याच्याकडे व्हॅलिडिटी पण असावी, जात वैधता प्रमाणपत्र, आणि त्याच्या पालकाचं उत्पन्न दोन लक्ष दोन लाख पन्नास हजारपेक्षा कमी असावं,
का सर, ही जी योजना आहे पंडित दिनदयाल उपाध्याय स्वयं योजना, यासाठी सर लागणारी आवश्यक कागदपत्रे कोणकोणती आहेत? तर कागदपत्राची जोडणी विद्यार्थ्यांना करावी लागेल, तर त्याबद्दल सर थोडी सांगा. आवश्यक कागद.
जात जातीचा दाखला असावा, जात वैधता प्रमाणपत्र असावं आणि मुळातच तो विद्यार्थी विद्यार्थी असावा, म्हणजे व्यावसायिक पाठ्यक्रमाला प्रवेशित असावा, ही मुख्य अट आहे त्याच्यामध्ये. आणि वसतिगृहासाठी ज्या अटी आहेत पात्रतेच्या त्या तर आहेतच आहेत, दोन लक्ष पन्नास हजार पर्यंत उत्पन्न वगैरे, हीच कागदपत्र आपण त्यांना त्यांनी आपल्याकडे जमा करायचे. आता हा विद्यार्थी आहे तो भाड्यानं राहत असेल ना, तर त्याला भाड्यानं राहत असल्याबद्दल प्रतिज्ञापत्र द्यायचं आहे आपल्याकडं.
त्यानंतर तो कोणत्याही शासकीय वसतिगृहामध्ये प्रवेश घेतला नसल्याचे शपथपत्र द्यायचे, भाडे चिठ्ठी, भाडेपत्र करार, हे दोन तीन कागदपत्र तर त्याला द्यावंच लागतील आपल्याकडे.
हां, जर तो विद्यार्थी बाहेर रूम घेऊन राहत असेल तर त्याला राहण्याचं त्याला देखील आहे.
हो, हां रा हां त्याला
सर, या योजनेसाठी असणारी निवड प्रक्रिया नेमकी काय आहे? कारण की सगळ्याच विद्यार्थ्यांना तर ही योजना भेटणार नाही, हे तर एक हे आहे. मात्र ज्यांना भेटणार आहे तर त्याच्यासाठी निवड प्रक्रिया कोणती अवलंबली जाणार आहे त्याबद्दल सर आम्हाला थोडं सांगा.
प्रति जिल्हा सहाशे विद्यार्थ्यांना आपण त्याच्यामध्ये लाभ देणार आहोत. आणि त्याच्यामध्ये आपल्याकडं सहाय्यक संचालकाचं जे कार्यालय आहे तिथं तुम्ही अर्ज केल्यानंतर त्यांची निवड समिती आहे, त्यांच्यामार्फत ते अर्ज अर्जाची छाननी केली जाणार आहे. तुम्ही ऑनलाईन ऑफलाईन ज्या पद्धतीनं अर्ज कराल त्यावर डिपेंड आहे ते. किंवा इत वसतिगृहाचे इतर आपले जे वसतिगृहाचे गृहपाल आहेत त्यांच्याकडे सुद्धा तुम्ही त्याचा अर्ज करू शकता.
तर नक्कीच मित्रांनो, पंडित दिनदयाल उपाध्याय स्वयं योजना याबद्दल आपल्याला सरांनी खूप चांगली माहिती सांगितलेली आहे आणि अधिकाधिक लोकांनी धनगर समाजातील विद्यार्थ्यांनी याचा लाभ घेतला पाहिजे. आणि नक्कीच सरांनी सांगितल्याप्रमाणे जी कागदपत्र आहेत, अर्जाची पात्रता आहे ती तुम्ही नक्कीच पूर्ण करा, जेणेकरून तुम्हाला ह्या योजनेचा फायदा होऊ शकेल. सर आणि सर तुमचं तुम्ही या योजनेबद्दल माहिती सांगितली त्याबद्दल धन्यवाद.